मी एक कलाकार म्हणून नाही तर ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यू मी मला सांगायला आवडेल कारण मी आम्ही जेव्हा प्रोमो पाहिला तर अंगावरती काटा येईल असा तो एक प्रोमो होता आणि मला वाटतं ही एक खूप भव्य सिरियल आहे इतर सिरियल्सपेक्षा खूप वेगळे आहेत खूप वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला यात बघायला मिळणार आहेत अनुभवायला मिळणार आहेत त्याचं कथानक वेगळं आहे आणि बी एफ बद्दल बोलशील तुम्ही आता प्रोमो पाहिलाच असेल हो oh. हो तर ते खरंच घडत आहे आपल्या समोर इतकं ते खरं वाटतं इतकं ते अमेझिंगली ते डिझाईन केलेलं आहे त्यामुळे प्रेक्षकांना खूप अप्रतिम अनुभव येणार आहे म्हणजे तुम्ही एखादी फिल्म बघताय मोठ्या पडद्यावरती वरती असं तुम्हाला हा एक अनुभव येणार आहे काय लव्ह स्टोरी आहे याच्यामध्ये काय आहे आहे बरोबर आणि झी टी व्हीचा इतिहास असं सांगतो आपण की त्यांचे जे जे प्रोजेक्ट आता पण yeah. ते सर्व हे माणसांमधल्या नात्यांवर त्यांच्यातल्या प्रेमावर त्यांच्यातल्या असुयेवर पण शेवटी सगळ्यांच छान वापर त्या एका प्रिन्सिपलवर जीच्या सगळ्या मालिका अधिक असतात आणि त्याचप्रमाणे ही पण मालिका ह्याच गोष्टीला पुष्टी देणारी ठरणार आहे पण आत्ताच तुम्ही काही काही गोष्टी बघितल्या आमच्या आधी असं मला कळलं आणि त्यामुळे झिनी यावेळेला खूप वर्षांनी पहिल्यांदाच राहतो एक अतिशय टेक्निकल साईडनी एक परिवाराची गोष्ट सांगायचा प्रयत्न केलेला आहे की ज्यामुळे मी तुला म्हटलं त्याप्रमाणे हिरे खूप असतात पण त्याला कोणतं चांगलं लागतं तरच त्या हिऱ्यांचं महत्व उठून दिसतं ते असतात हिरे आणि असं झी मराठी आहे खरंच आहे खरंच ही जे सगळ्या मालिकांना एक छान असं पॅकेजिंग करून आपल्या इतक्या सुंदर मराठा वडिलांसमोर मांडतात वा खरंच आहे झी मराठीचं कौतुक तर आहेच आहे आणि त्याचबरोबर मला असं वाटतं आयरिश प्रोडक्शनचं सुद्धा कौतुक व्हायला पाहिजे कारण मला असं वाटतं साडेसहाचा स्पॉट हा त्यांनी जवळजवळ मत्तेदारीच त्यांची असल्यासारखी फायनल करून ठेवलेले आहे यापूर्वी त्यांची मालिका होती सातव्या मुलीची सातवी मुलगी ती सुद्धा सुपर डुपर हिट झाली होती आणि मला असं वाटतं की आता पुन्हा एकदा त्याच स्पॉटवरती पुन्हा एकदा तुम्ही सगळेच जण येतात आहात आणि तुला जपणार आहे या नावानं तुम्ही या मालिकेतनं तुम्ही सगळेजण प्रेक्षकांच्या समोर येतात त्या मालिकेमध्ये थ्रिलर होतच पण याच्यामध्ये हॉरर सुद्धा हे पाय याच्यामध्ये खूप छान टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे सो so, ही प्रेक्षकांसाठी ट्रीप असणारच आहे